Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आत्ता बघा मी भाजी आणायला गेली. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. सात नाही, अजून सात वाजायचे आहेत. तर बघा किती छान छान भाजी आणली आज मी. मस्तपैकी भाजी बघा, इतकी भाजी आणलेली आहे मी. काय काय भाजी आणली दाखवू का? दोडका ह्याच्यात आहे, एकात गवार, एकात उसळ असणार आहे. हे बघा गवार शेंगा ह्याच्यात असणार आहे. हे वाटाणा आहे, इकडं भरताचं वांग आहे, टमॅटो आहेत, कारलं आहे, तोंडली आहेत, वांग आहे, अजून काय बघा ओके झालं. इकडं आहे बघा भेंडी, अजून याची वालची शेंगा, अजून कढीपत्ता त्यांनी फ्री देतात एवढ्या भाज्या घेतल्यामुळे. कोथिंबीर आणि शेपू आहे. इकडं बघा किती भाज्या, किती साऱ्या भाज्या आहेत. बीन्स आठवड्याचाच बाजार आणलेला आम्ही आहे. काकडी, कांदा, बटाटा आणि गाजर, कोबी आणि बीट. बीट हे मलाच आवडतं त्याच्यामुळे घेतलेलं आहे. आलं घातलं का नाही? आलं आहे. एवढी सारी भाजी आणलेली आहे. आता बघू किती दिवस जाते भाजी ही. चला आता लागते स्वयंपाकाला. एक परत चला आता एक परत घालते, हात धुते. हे बघा इथं मी मस्तपैकी तोंडल्याची भाजी करणार आहे. कसे तोंडले चिरून घेतलेत बघा, टमॅटो, तोंडले आणि आणि टमॅटो घालून वरण शिजून घेतलेलं आहे मुगाचं. तर मुगाची आमटी करणार आहे, मुगाच्या डाळीची. तर चला पहिला आता ना भाजी बनवते मी. बघा इथं आमटी झालेली आहे, एक तोंडल्याची भाजी पण बनवली. आणि आता बघा मेथी मस्तपैकी मेथी निवडून आणि धुवून घेतलेली आहे. हे बघा पाण्यातच घातलेली आहे. आता ह्याची मेथीची मी पचडी बनवणार आहे. त्याला काही चिरायची नाही, काही नाही, अशीच खुडून घ्यायची असती पानं पानं. आणि आता ह्यातलं पाणी काढते. त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि तेल घालतात. मी तिखट नाही घालणार, फक्त घालणार आहे मीठ आणि तेल. हे पाहिजे तर मस्तपैकी मी धुवून आणि हातानेच अशी बारीक करून घेतली थोडी. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ चवीपुरतं आणि तेल. हे बघा, असते अशी मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी मेथीची पचडी बनवायची असते. आम्ही बनवतो, तुम्ही बनवता का ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या आई नेहमी करायची, माझी आई तोंडी लावायला छान लागतं. तर ह्याच्यामध्ये तिखट पण काही काही जण घालतात, पण आमच्यात आता तिखट चालत नसल्यामुळे मी काय केलं, फक्त तेल आणि मीठच घातलेलं आहे. चला आता सगळं झालेलं आहे स्वयंपाक माझा. तर आता सासूबाईंना वाढते जेवायला आणि भाकरीसोबत मस्त लागते. मी भाकरी माझ्यासाठी एक भाकरी बनवली आहे आणि सासूबाईंना ह्यांच्यासाठी पोळ्या बनवल्या. चला वाढते आता सासूबाईंना जेवायला. हे पहा, अशा प्रकारे वाढलेलं आहे जेवायला. त्यांना मेथी कमी देत असे रात्रीच्या वेळे, त्यांना आधीच ॲसिडिटी आहे, पुन्हा हेच मला ओरडतील. जरा ते जवळ घ्या.
तिखट नको.
चला त्यांना वाढलेलं आहे आता जेवायला. बाकीचं आता सगळं झाकाझाकी करून ठेवते. आता ह्यांना काय आवडत नाही, म्हणजे ते खातात का नाही माहीत नाही, पण मी मेथी आव मला तर आवडतं सगळं तोंडी लावायला. हे म्हणतात रात्रीची वेळ मेथीने ॲसिडिटी होती, ह्यांची पण ॲसिडिटीची प्रकृती आहे, सासूबाईंची पण आहे, त्याच्यामुळे त्यांना मेथी फार कमी प्रमाणात देत असते. पुन्हा सासूबाईंना वाढलेली होती मेथीची पचडी, पण ती काढून ठेवली मी. पुन्हा हे ओरडतील, म्हणतील कशाला दिली आहे. मस्तपैकी गाजर, पण गाजर एवढी गोडी नाही आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे सोमवार. चला रुटीन चालू झालं. इकडे मी दोडका चिरलेला आहे, टमॅटो आणि इकडे शेंगाचं शेंगदाण्याचा ओबड ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे. इकडे मी आता कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. इकडे कढई आहे ठेवलेली, का तर इकडे नाश्ता करायचे पोहे. तर पहिला भाजी बनवते, पोळ्या झालेल्या आहेत. तर हे बघा इकडे दोडक्याची भाजी बनवते. काय म्हटले? आणि इकडे दोडक्या दोडक्याच्या शिरा थोडे परतून घेतलेले आहेत आणि या कूट केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी आता चटणी बनवणार आहे दोडक्याची. हे बघा दोडक्याची शिरा, कोथिंबीर, कढीपत्ता, हे बघा मिरचीचा एक तुकडा, जिरे, मीठ आणि किंचितशी अगदी साखर. हे बघा इकडे दोडक्याची चटणी बनवली मी. आणि हे पहा नाश्त्याची तयारी. इकडे आहे पोहे भिजवलेले आहेत, कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, बटाटा, शेंगादाणे, कढीपत्ता आणि इकडे आहे मटार. चला तर मग करूया आता नाश्ता. नाश्ता करते म्हणजे करूया सुरुवात पोहे करायला. आणि हे पहा इकडे दोडक्याची भाजी पण रेडी आहे. टिफिन भरून ठेवते मिस्टरांचं. चला बनवते इकडं पोहे. पहिले शेंगादाणे तळून घेतले. त्यांचा कामाचा फोन चालू आहे बघा, आवाज केवढा येतोय. चला या पोहे खायला सगळेजण. आता याच्यामध्ये लिंबू पिळते, कोथिंबीर लिंबू लिंबू पिळते आणि कोथिंबीर वरनं टाकते. हे बघा या सगळेजण पोहे खायला. चला विरांशकडे आली आता.
हो, ठेव.
विरांश निघाले स्कूलला.
घ्यायचं का ठेवायचंय? घ्यायचंय का ठेवायचंय?
आमचा विरांश ना त्याचं टिफिन ते कुठे ठेवलं ग?
ठेवायचं का? बर. तुझी बॅग कुठे आणि घ्यायची?
बॅग टिफिन.
थांब, तुझी बाटली.
चलो
ओ बाळा. हा, ठेवलं ह्याच्यात ठेवलं, व्हाईट काढलं. दोन व्हाईट होते ना म्हणून brown ठेवलं, White काढलं.
good morning, say good morning Vira.
Okay,
ए विरांश से गुड मॉर्निंग.
चल चल.
आता टीचरला म्हणणार आहे तो गुड मॉर्निंग टीचर. चला
हे बघ, मी टोपी घालते माझी, डॅडूची टोपी.
<laughs> चला मग विरांश अंगावर येईल काळा बाबा. विरांश अंगावर काळा बाबा आला तर विरांश कसं मारणार आहे त्याला? कसं मारणार आहे तू? खट्ट दिवशी मारणार आहे विरांश, माहिती आहे का? हे बघा विरांश आयडेंटिटी बघा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण म्हणून गुड मॉर्निंग. विरांश कशी दिसतो बघ, विरांश आयडेंटिटी बघा. हा विरांशला स्कूलमध्ये सोडलेलं आहे आता. रसिकाने इथे गाडी पार्क केली, त्याच्यावर मी आम्ही चावी. चला आता घरी जाऊन आले. सासूबाईंना सासूबाईंना सांगून ताट वाढून आलेली आहे आता. मावशीबाई येणार आहे जरा उशिरा, पुन्हा एकदा चक्कर मारतीच आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.